नमस्कार मित्रांनो, आमच्या युट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. तर जसं की नोव्हेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, तर नवा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार याची सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे. प्रत्येक गावाच्या कोपऱ्यात आज चर्चा चालू आहे की असं होणार आणि तसं होणार. पण एक्झिट पोल काय सांगतोय ते आपण पाहूया की एक्झिट पोल जो महाराष्ट्राचा सर्वे करण्यात आला त्यामध्ये भाजप सरकार, महायुती सरकार येणार का महाविकास आघाडी येणार, हे आपण जाणून घेऊया. तर ते जाणून घेण्याआधी आपण आधी हे बघूया की नक्की 2019 मध्ये काय झालं. याच्या आधी जे आपल्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या 2019च्या, तेव्हा काय झालं? तर 2019च्या निवडणुकामध्ये महाराष्ट्र ज्या 2019च्या निवडणुका झाल्या त्यामध्ये महायुतीमध्ये भाजप आणि शिवसेना एकत्र होती त्यावेळी. तर त्यावेळेला भाजप सरकारने 105 जागा जिंकल्या होत्या विधानसभेमध्ये आणि 56 जागा हा शिवसेना निवडून आल्या होत्या. त्यामुळे त्यांचं बहुमत झालं, त्यांना सत्ता स्थापन करायला काहीच अडचण नव्हती. पण उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेस मध्ये गेल्यामुळे त्यांना सत्ता स्थापन करता आली नाही भाजपला. तर काँग्रेसच्या किती 2019 मध्ये सीटा आलत्या, 44 जागा आलत्या. तर 2019 मध्ये काँग्रेसच्या 44 जागा आलत्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या 54 जागा आलत्या. तर या 44 54 आणि उद्धव ठाकरे यांनी तिकडे गेल्यामुळे त्या 56 असे करून ते बहुमत सरकार आलतं. पण ते काही काळ टिकलं नाही, कारण त्यातून नंतर एकनाथ शिंदे साहेब बाहेर पडले, त्यांनी एक वेगळा गट तयार केला, एकनाथ शिंदे शिवसेना गट वेगळा झालाय. आता बाळासाहेबांची शिवसेना असू दे, त्यानंतर अजित पवार बाहेर पडले. हे जे गट तयार झालेले आहेत त्यामुळे आता ह्या 2024च्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये नक्की काय होणार, कारण कोणालाच सांगता येईना की काय होणार. कारण आता एक तर जे शिवसेनेचे मतदान आहे ते शिवसेनेला पडेल का परत एकदा, परत एकदा तेच रिपीट होईल का, हे सगळ्यांनाच जाणून घ्यायचं आहे. तर महाराष्ट्राचा जो सर्वे करण्यात आला त्या एक्झिट पोल नुसार आपण बघूया आता की नक्की कोणाला किती मते मिळू शकतात. तर एक्झिट पोल नुसार विधानसभा निवडणूक नोव्हेंबर 2024 चा निकाल असा म्हणजे एक्झिट पोल असा आलेला आहे. भाजप 83, एकनाथ शिंदे गट शिवसेना 42 आणि अजित पवार 7. म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर 137 ते 157च्या आसपास हा महायुती सरकार येण्याची शक्यता असे एक्झिट पोल नुसार आलेले आहे.
तर महाविकास आघाडी म्हणजेच काँग्रेस 68 जागा, शरद पवार गट राष्ट्रवादी म्हणजेच तुतारी 45 जागा, उद्धव ठाकरे गट शिवसेना 31 जागा महाविकास आघाडीच्या, म्हणजेच 122 ते 144च्या आसपास येतील असा अंदाज वर्तवला आहे. तर एकंदरीत असं पाहता तर आता तर वाटतंय की एक्झिट पोलनुसार महायुती सरकारच पुन्हा एकदा सत्ता स्थापन करेल महाराष्ट्रामध्ये. पण यांच्यामध्ये मुख्यमंत्री कोण होईल हे मात्र गूढ कायम असणार, कारण कोणाच्या जागा किती येतील त्यावर पण कोणता मुख्यमंत्री होईल ते असं. जर समजा जर राजकारण हे काही होऊ शकतं, जर आपल्या जे मास्टर माइंड शरद पवार म्हणतात त्यांनी जर पुन्हा एकदा काहीतरी डावपेच केला आणि महाराष्ट्राचं राजकारण जर बदललंच तर काय होईल? तर असं पण होईल की पुन्हा एकदा ते त्यांच्याशी एकत्र जाऊन सत्ता स्थापन करतील, आमचा एखादा मुख्यमंत्री करा म्हणतील, असं देखील होईल. किंवा जर महाविकास आघाडी आलीच तर काँग्रेसच्या जर जागा जास्त आल्या असतील तर काँग्रेसकडून नाना पटोले यांचा तर चेहरा आपल्याला माहितच आहे. पण ज्या वेळेला नाना पटोले कोल्हापूरच्या दौऱ्यावर आलते तेव्हा त्यांनी असे म्हटलेले की जे कोल्हापूरचे माजी पालकमंत्री बंटी पाटील साहेब आहेत की त्यांना आम्ही मोठी जबाबदारी देणार आहोत. तर एकंदरीत अशी चर्चेला कुठेतरी उधाण लागलेलं आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून बंटी पाटील साहेब होऊ शकतात, पण महाविकास आघाडी यायला हवी. त्यानंतर काँग्रेसच्या जर सीटा मोठ्या प्रमाणात आलं तर नक्कीच ही गोष्ट घडेल. तर येणारा काळ हा नक्कीच सांगेल की काय होईल. पण जसं की आता महाराष्ट्रामध्ये राजकारण चालू आहे ते खरोखर गलिच्छ असं राजकारण चालू आहे, कारण ज्या प्रकारे आता पक्षांतर चालू आहे असं पाहता हे जर तुम्ही लक्षात घेतले तर पूर्ण भारतभर आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणाची चर्चा चालू आहे एकंदरीत. आणि जर असं चालू राहिलं तर महाराष्ट्राने जो नाव मिळालेलं आहे ते कुठेतरी कुठेतरी त्या नावाला तडा लागलेला आहे की महाराष्ट्र जे पक्षांतर झालेलं असू दे किंवा एकमेकांना कुठल्याही आधार म्हणजे पाठिंबा देण्यात असू दे, पूर्ण राजकारण सगळं बिघडलेलं आहे. तर जनता आता नक्की कोणाला कौल देते हे आपल्याला बघायला मिळणार आहे या नोव्हेंबर मध्ये 2024 मध्ये, कारण जनता देखील आता सुज्ञ झालेली आहे. आणि हा 2024चा नुसता मुख्यमंत्री निवडायचा नसून हा प्रत्येकाला प्रत्येकाची जागा दाखवण्याचा एक म्हणता येईल की प्रत्येकाला आता त्याची जागा समजेल आणि प्रत्येक पक्षाला समजेल की त्यांचं महाराष्ट्रामध्ये किती महत्व आहे हे आपल्याला समजून येईल. तर आज आपण बघितलो की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार. असंच आपण प्रत्येक तुमच्या विधानसभेबद्दल माहिती आणणार आहोत. या माहितीसाठी तुम्ही बघायला विसरू म्हणजे आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि लवकरच आपण महायुती मध्ये काय चालू आहे, एकनाथ शिंदे गट, अजित पवार गट आणि देवेंद्र फडणवीस यांचा भाजप गटामध्ये आतल्या गोष्टी काय चालू आहेत ते लवकरच व्हिडिओ आणणार आहोत. आणि त्यानंतर महाविकास आघाडीबद्दल देखील व्हिडिओ आणणार आहोत. त्यामुळे तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढचा व्हिडिओ टाकला की तुम्हाला लगेच व्हिडिओ मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.